नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल. बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आजचं हे संध्याकाळचं बुलेटिन आणि त्यातल्या batmya या खरं तर महाराष्ट्राला हादरवणाऱ्या आहेत, कारण आज राज्यात तीन ठिकाणी निर्घृण हत्येच्या घटना घडल्यात. औरंगाबादेत चोरीच्या संशयावरून एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे, तर तिकडे पुण्यामध्ये जावयानं सासऱ्याचा भयंकर पद्धतीनं खून केलाय. तर तिथे क्राईम कॅपिटल असणाऱ्या नागपूरमध्ये चक्क भिकारी दाम्पत्यानं क्षुल्लक कारणावरून एका व्यक्तीची हत्या केल्याची धक्कादायक घटना पुढे आली आहे. आता या सगळ्या batmya आपण सविस्तररित्या पाहणार आहोत. औरंगाबादमध्ये चोरीच्या संशयावरून एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. सभागृहात वॉचमन म्हणून काम करणाऱ्या मनोज आव्हाडला या झालेल्या बेदम मारहाणीमध्ये त्याचा हा व्हिडिओ सध्या व्हायरल झालाय. सभागृहात झालेल्या चोरीचा संशय चालकांनी या मनोजवर घेतला आणि त्याचे हातपाय बांधून लाकडी दांडक्यानं त्याला बेदम मारहाण केली. कबुली दे म्हणत टोळकं मनोजला मारत राहिला आणि मनोज मारू नका म्हणून गयावया करत राहिला, पण त्याच्या विनवणीकडे त्यांनी दुर्लक्ष केलं. अखेर वेदना असह्य झाल्यानं मनोजनं जागीच प्राण सोडले. त्यानंतर हादरलेल्या आरोपींनी मनोजचा मृतदेह घाटी हॉस्पिटल बाहेर टाकून पळ काढला. तर औरंगाबादमध्ये खरं तर ही हृदयद्रावक घटना घडलेली आहे. निर्घृण मारहाणीमध्ये या तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. आठ पैकी दोन आरोपींना या प्रकरणी सध्या अटक करण्यात आलेली आहे. अमानुषपणाचा खरं तर हा कहर औरंगाबादमध्ये पाहायला मिळालाय. आठ जण हे एकूण होते आणि त्यापैकी दोन आरोपींना सध्या अटक करण्यात आलेली आहे. या तरुणानं जागीच त्याचा मृत्यू झाला. त्याला निर्घृण मारहाण करण्यात आली होती आणि या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झाला. त्याचीच ही व्हिडिओ सध्या व्हायरल होते. चोरीच्या संशयावरून या तरुणाला मारहाण करण्यात आली आणि ही मारहाण इतक्या प्रमाणात करण्यात आली की त्याचा जागीच मृत्यू झाला.
कामाला म्हणून नेलं आणि मरणाचं मारलं माझ्या लेकराला. त्याने एवढं मारायचं नसतं. मग आमच्याकडे काय गलती झाली त्याशी लेकरं कोण आम्हाला सांगायचं होतं ना. नेलं तिकडे लगेच खतमच केलं, लगेच ते काय आणून टाकलं या घाटीला. असं कायच गुन्हा केला माझ्या लेकरानं. या दोन लेकराला कसं पोषीन पोरगी, कसं काय करीन.
आणि आता बातमी आहे पुण्यातून. पुण्यामध्ये एका जावयानं आपल्या सासऱ्याचा जीव घेतलाय. जावयानं आपल्या सासऱ्याची धारदार चाकूनं निर्घृण हत्या केली आहे. कपड्याच्या दुकानात शिरून जावयानं सासऱ्याला चाकूनं भोसकलं आणि या घटनेमध्ये या सासऱ्याचा मृत्यू झालाय. अशोक कुडले याचा रमेश उत्तरकर यांच्या मुलीसोबत विवाह झाला होता. गेल्या काही वर्षांपासून अशोक कुडले आणि त्यांची पत्नी यांच्यामध्ये वाद सुरू होता.
या वादातून पत्नी माहेरी निघून गेली होती. त्यांच्यातील वादाचं प्रकरण कोर्टात सुरू आहे. वाद झाल्यानं पत्नी माहेरी गेली आणि नांदायला येत नव्हती. याचाच राग अशोक कुडले याच्या मनात होता आणि त्यातूनच त्यानं आपल्या सासऱ्याची हत्या केली आहे. आणि ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झालेली आहे. पुण्यात ही घटना घडली आहे. या हत्येचा थरार हा सीसीटीव्ही मध्ये कैद झालाय. जावयानंच आपल्या सासऱ्याची चाकू भोसकून हत्या केली आहे. पुण्यातली ही धक्कादायक बातमी आपण पाहतोय. पत्नी घरी नांदायला येत नाही या रागातून जावयानं आपल्या सासऱ्याची हत्या केली. ही संपूर्ण घटना, हत्येचा हा संपूर्ण थरार सीसीटीव्ही मध्ये कैद झालाय. पुण्यातली ही घटना आहे. आपली पत्नी आपल्या घरी नांदायला येत नाही हाच राग मनात धरून या जावयानं आपल्या सासऱ्याच्या पोटात चाकू भोसकून त्याची हत्या केली. निर्घृणपणे ही हत्या करण्यात आली आहे. तर तिकडे नागपूरमध्ये एका भिकारी दाम्पत्यानं क्षुल्लक कारणावरून एका व्यक्तीची हत्या केल्याची धक्कादायक घटना पुढे आली आहे. तहसील पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मंगळवारी कार्तिक सोलोकर या तरुणाचा मृतदेह सापडला होता. कार्तिक हा नागपूरच्याच इंदिरा गांधी रुग्णालयात उपचार घेत होता. मात्र कुटुंबियांसोबत वाद झाल्यानं तो रुग्णालयातून थेट रागाच्या भरात बाहेर निघाला. तहसील पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आला असता त्याचा भिकारी दाम्पत्य नासिर शेख आणि नसरीन शेख यांच्यासोबत वाद झाला. या वादामध्ये आरोपींनी त्याच्या डोक्यावर रॉडनं हल्ला केला. त्यात कार्तिकचा मृत्यू झालाय. हत्येनंतर आरोपींनी मृतदेह कारच्या डिक्कीत लपवण्यात आला आणि पोलिसांनी केलेल्या चौकशीमध्ये भिकारी दाम्पत्यानं ही हत्या केल्याचं कबूल केलंय.
मृतक जो आहे हा भटका भटका होता आणि तो त्या ठिकाणी गेला आणि त्या ठिकाणी जाऊन त्याने घरात शिरण्याचा, त्या रूममध्ये शिरण्याचा त्याने प्रयत्न केला. त्यावरून त्यांच्या ह्या नासिरमध्ये आणि मृतकामध्ये शिवीगाळ झाली आणि तो शिवीगाळाचा वाद वाढत गेला आणि त्या वादातूनच पुढे त्याला मारलं आहे.
नागपूरमधूनच आणखीन एक बातमी. नागपूरमध्ये बापानंच पोटच्या दोन महिन्याच्या मुलीला विकल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. आणखी एक धक्कादायक बाब म्हणजे नराधम बापानं मुलीची विक्री करून मिळालेल्या पैशात बाईक आणि म्युझिक सिस्टम देखील खरेदी केलंय. या प्रकरणी पोलिसांनी मुली मुलीचे वडील आणि विक्रीसाठी मध्यस्थी करणाऱ्या महिलेला अटक केली आहे. उत्कर्ष दहिवले असं या नराधम बापाचं नाव आहे. केवळ एक लाख रुपयांसाठी त्यानं हे कृत्य केलंय. तसंच मुलीला आईला जीवे मारण्याची धमकी देखील दिली होती. मात्र मुलीच्या आईनं पोलिसात जाऊन तक्रार दिल्यानंतर हा प्रकार समोर आलाय.
नराधम बापानंच आपल्या पोटच्या मुलीला विकल्याची नागपूरमध्ये ही धक्कादायक घटना घडलेली आहे आणि त्या मिळालेल्या पैशामध्ये या बापानं खरं तर बाईक आणि म्युझिक सिस्टम खरेदी केल्याची देखील माहिती मिळते. या प्रकरणी पोलिसांनी मुलीचे वडील आणि विक्रीसाठी मध्यस्थी करणाऱ्या महिलेला सध्या अटक केलेली आहे. अतिशय चिमुकली अशी मुलगी होती. दोन महिन्याच्या मुलीला या नराधम बापानं विकलं, तिची विक्री केली आणि त्या मिळालेल्या पैशातून बाईक आणि म्युझिक सिस्टम खरेदी केली. या प्रकरणी पोलिसांनी त्या वडिलाला, नराधम बापाला आणि मध्यस्थी करणाऱ्या महिलेला सध्या अटक केलेली आहे. तिकडे पिंपरी चिंचवडमध्ये चोरट्यांनी एटीएम मशीन फोडून लाखोंची रोकड चोरली आहे. विशेष म्हणजे एटीएम मधील रोकड चोरण्यासाठी दरोडेखोरांनी चक्क जिलेटिनचा स्फोट घडवला. एटीएम फोडण्यासाठी स्फोट घडवण्याची ही सातवी घटना आहे. पिंपरी चिंचवडमध्ये ही घटना घडलेली आहे. जिलेटिनचा स्फोट घडवत एटीएम एटीएम फोडण्यात आलं आणि त्यानंतर रोकड लंपास करण्यात आली. पिंपरी चिंचवडमध्ये चोरट्यांनी एटीएम मशीन फोडून लाखोंची रोकड चोरलेली आहे आणि विशेष म्हणजे एटीएम मधील रोकड चोरण्यासाठी या दरोडेखोरांनी खरं तर जिलेटिनचा स्फोट घडवला. एटीएम फोडण्यासाठी स्फोट घडवण्याची खरं तर इकडची ही सातवी घटना घटना आपण पाहतोय. आणि आता बातमी अमरावतीमधून. अमरावतीमध्ये संचारबंदीमध्ये पुन्हा चार तासांची शिथिलता देण्यात आलेली आहे. अचलपूर परतवाडा इथे संचारबंदीमध्ये आज संध्याकाळी पाच ते रात्री नऊ पर्यंत शिथिलता देण्यात आली आहे. चौथ्या दिवशी ही संचारबंदी सुरूच आहे. आज दिवसभरात दहा तासांची शिथिलता देण्यात आली आहे. तर अचलपूर एसडीओ संदीप कुमार यांनी हे आदेश काढलेले आहेत. अत्यावश्यक वस्तूंच्या खरेदीसाठी गर्दी होते आणि त्यामुळेच आता संचारबंदीमध्ये चार तासांची शिथिलता देण्यात आलेली आहे. शिवसेना विरुद्ध राणा दाम्पत्य संघर्ष काही थांबायचं नाव घेत नाहीये. महाराष्ट्र मागे साडेसाती आणि विघ्न लागलंय ते दूर करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी हनुमान चालिसा वाचावी असं रवी राणा म्हणाले होते. मात्र त्यांनी हनुमान चालिसाचं पठण केलं नाही. त्यांना हिंदुत्वाचा विसर पडलाय, त्यामुळे आपण स्वतःच मातोश्रीवर जाऊन हनुमान चालिसा पठण करणार असल्याच्या भूमिकेवर रवी राणा हे ठाम आहेत. त्यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी संजय शेंडे यांनी.
सोबत आहे. अखेर मातोश्रीवर जाण्याचा जो मुहूर्त तो ठरलेला आहे आणि नेमकं कशा पद्धतीने जाणार, किती कार्यकर्ते जाणार या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत रवी राणा आहे. भाऊ, मला सांगा, उद्या तुमचा मुहूर्त ठरलेला आहे, उद्या कुठल्या गाडीने किती कार्यकर्त्यासह कसा नेमका दौरा ठरलेला आहे?
तर ज्या पद्धतीनं हनुमान जयंतीच्या शुभपर्वावर आलेलं महाराष्ट्रामध्ये संकट, साडेसाती आणि ज्या पद्धतीनं महाराष्ट्र खऱ्या अर्थानं अडीच वर्षापासनं संपूर्ण थांबलेला आहे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे मंत्रालयामध्ये जात नाही, विदर्भाच्या शेतकरी असो, शेतमजूर असो, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न ऐकत नाही, शेतकऱ्याच्या बांधावर जात नाही, जिल्ह्या तालुक्यामध्ये जात नाही, त्या उद्देशानं जे संकट आलेलं आहे महाराष्ट्रावर, त्या संकटातून मुक्तता मिळण्यासाठी जे आमच्या सगळ्यांचं श्रद्धास्थान बाळासाहेबांचं मातोश्री, त्या ठिकाणी त्यांनी हनुमान जयंतीच्या शुभपर्वावर हनुमान चालीसा वाचला पाहिजे ही विनंती केली होती, पण त्यांनी ते न वाचता त्याचा विरोध केला आणि त्या ठिकाणी कुठेतरी हे लक्षात आलं की उद्धव साहेब बाळासाहेबांचे विचार बाजूला ठेवून महाविकास आघाडीच्या मार्गाने जात आहे.
तर शिवसेना आणि राणा दाम्पत्यामधील संघर्ष वाढण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. बावीस एप्रिल रोजी मातोश्रीवर जाऊन हनुमान चालिसा म्हणणार अशी घोषणा राणा दाम्पत्यानं केली आहे. त्यानंतर आता शिवसैनिक देखील आक्रमक झालेत. रवी राणा यांना अमरावती रेल्वे स्टेशनवर पाय देखील ठेवू देणार नाही असा इशारा शहराध्यक्ष पराग गुडघे यांनी दिलाय. बावीस एप्रिल रोजी शिवसैनिक देखील तयार राहतील असं त्यांनी सांगितलंय. रवी राणांना स्टेशनवर पाय देखील ठेवू देणार नसल्याचं त्यांनी म्हटलंय.
आमदार रवी राणा हा नेहमी पोकळ धमक्या देतो. आमदार रवी राणानं मातोश्रीवर सोडा, त्यांनी जसं सांगितलं की अमरावती रेल अंबा एक्सप्रेसनं जाणार आहे, त्यांनी अंबा एक्सप्रेसच्या तिथं पाय ठेवून दाखवावं, अंबा एक्सप्रेसपाशी येऊन दाखवावं. मातोश्री तर दूर राहिलं, अमरावतीही रवी राणाला पार करू देणार नाही. आम्हीही शिवसैनिक अंबा एक्सप्रेसपाशी तयार आहोत, एवढं रवी राणानं समजून घ्यावं. आमदार रवी राणानं मातोश्रीवर सोडा, त्यांनी जसं सांगितलं की अमरावती रेल अंबा एक्सप्रेसनं जाणार आहे, त्यांनी अंबा एक्सप्रेसच्या तिथं पाय ठेवून दाखवावं, अंबा एक्सप्रेसपाशी येऊन दाखवावं. मातोश्री तर दूर राहिलं, अमरावतीही रवी राणाला पार करू देणार नाही. आम्हीही शिवसैनिक अंबा एक्सप्रेसपाशी तयार आहोत, एवढं रवी राणानं समजून घ्यावं.
पुण्यामध्ये ब्राह्मण महासंघ आक्रमक झाले. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी केलेल्या वक्तव्याविरोधात ब्राह्मण महासंघानं आंदोलन पुकारलंय. राष्ट्रवादीच्या पुणे शहर कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं असून यावेळी ब्राह्मण महासंघ आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला. अमोल मिटकरी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या संवाद जाहीर सभेत ब्राह्मण समाजाची आणि पुरोहित वर्गाची आपल्या भाषणात खिल्ली उडवली असल्याचा आरोप ब्राह्मण महासंघाकडून करण्यात येतोय.
दरम्यान अमोल मिटकरी यांनी केलेल्या खुशाल खुलाशाची ब्राह्मण महासंघाच्या महिला कार्यकर्त्यांनी खिल्ली उडवली आहे. आपण केलेल्या आंदोलनानंतर राष्ट्रवादीचा जातीयवादी चेहरा उघडा पडला आणि त्यामुळे मिटकरी यांनी घुमजाव केलं असं सांगत ब्राह्मण महासंघानं त्यांची भूमिका मांडली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे यांनी.
अमोल मिटकरी यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी, त्यावर संताप व्यक्त करण्यासाठी खरं तर ही सगळी कार्यकर्ते पुण्यातील राष्ट्रवादीच्या कार्यालयासमोर गेले होते आणि त्यांना तिथे लोकशाही मार्गाने तुम्हाला आंदोलन करायचं होतं, मात्र झालं वेगळंच. नेमका आक्षेप काय होता? मिटकरी यांनी जे वक्तव्य केलं, जे काय मंत्रोच्चार केले, त्यावर आक्षेप होता की एकंदरच आता जे राष्ट्रवादीने अशा पद्धतीने तुम्हाला विरोध केला त्याला आक्षेप?
राष्ट्रवादीला ज्या पद्धतीची लोकशाही कळते त्या पद्धतीचं आंदोलन करण्याचा आमचा विचार होता, तो आम्ही केलेला आहे. मुळात असं आहे की काल परवा सांगलीमध्ये एक मेळावा मी त्यांची सभा झाली. सभामध्ये अमोल मिटकरी यांनी एक चुकीचा मंत्र चुकीच्या पद्धतीनं चुकीच्या वेळेस वापरला की लग्नामध्ये असे असे विधी होतात आणि त्या मंत्राचा चुकीचा अर्थ सांगितला. खरं तो मंत्र लग्नात वापरलाच जात नाही आणि मंत्रातला शब्द त्यांनी फिरवलेले आहेत. त्या आमचं असं म्हणणं आहे की लग्नविधी फक्त ब्राह्मण समाज करत नाही, आज म्हणजे अनेक समाज करतात. लिंगायत समाज करतो, पुरोहित समाज करतो, गौरव समाज गुरव समाज करतो. असे करत असताना हा समस्त धर्मियांचा अपमान आहे, हिंदू धर्मियांचा अपमान आहे असं आम्ही मानतो. त्यांनी ते वक्तव्य मागं घ्यावं असं आम्ही त्यांना काल फोन करून सुद्धा सांगितलं होतं, पण तसं न करता ते जरा थोडेसे उर्मट असेच वागत होते आमच्याशी सुद्धा बोलताना. आज सकाळी राष्ट्रवादीच्या कार्यालयात जाऊन त्यांना जाब विचारायचं असं आम्ही ठरवलं.
त्यांनी जो काही खुलासा केला आहे तो खुलासा अत्यंत अर्धवट आहे. इतक्या जबाबदार पदावर, मंत्रीपदावर बसलेला मंत्री असं सांगोपांग कोणाचं तरी काहीतरी ऐकून सोशल मीडियावर पसरेल इतक्या भाषेत बोलतो आणि पुन्हा या थाटात बोलतो की जणू मी बोलतो तेच बरोबर आहे. म्हणजे आज मला खूप हसू येत आहे. जे परवा तुम्ही हसत होतात ना, आज आम्ही खरोखर सगळे मन मुराद हसतोय की <laughs> की हे अत्यंत चुकीचं, धादांत खोटं आहे आणि हा खुलासा मान्य नाही. जग हसाई तुम्ही तुमच्या हाताने करून घेतलेली आहे.
गणेश कदम साहब, गोविंद वाकडे, news eighteen Lokmat, Pune.
Rashtrawadi काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी हे सातत्यानं वादग्रस्त वक्तव्य करून समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. पक्षानं त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी ब्राह्मण समाज बांधवांनी पंढरपुरात खासदार सुप्रिया सुळे यांना घेराव घालून केली. दरम्यान खासदार सुप्रिया सुळे यांनी मिटकरी काय म्हणाले ते मला माहीत नाही, त्यांच्या वक्तव्यानं तुम्ही दुखावला असाल तर मी याची माहिती घेऊन जयंत पाटलांशी चर्चा करेन असं स्पष्ट केलंय.
ऐकलेलं नाही, मी पाहिलेलं नाही, मी वाचलेलं नाही. मी माहिती काढते आणि माननीय जयंतरावांशी मी बोलते.
भाऊने एखादं ट्विट तरी करावं अशी अपेक्षा आहे.
तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. काय बोलला असेल तुम्ही दुखवलं असेल, वाईट वाटून जर तुम्ही दुखवले गेला असाल तर मी त्याच्याकडून माहिती काढते आणि मी त्याला जरूर सांगेन की तुम्ही दुखवले गेले.
तुमच्या ट्विटची आम्ही वाट पाहतोय.
तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. ओके.
दरम्यान अमोल मिटकरी यांनी ब्राह्मण समाज आणि पुरोहितांविषयी केलेल्या विधानाबाबत राज्यभरात तीव्र पडसाद उमटतायत. परभणी जिल्ह्यातील गंगाखेडमध्ये ब्राह्मण आणि पुरोहित संघटना आक्रमक झाल्या. शहरातील शबनम चौकात मिटकरी यांच्या पुतळ्याला जोडे मारून त्यांचा निषेध करण्यात आलाय. तसंच त्यांच्या पुतळ्याचं दहन देखील करण्यात आलं. आणि आता एक मोठी बातमी येते. तीन मेच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी कंबर कसलेली आहे. मुंबई पोलिसांनी एबीसी प्लॅन आखलाय. मुंबईमध्ये शांतता राखण्यासाठी सध्या प्लान बनवण्यात आला असल्याचं कळतंय. दंगल नियंत्रण पथक तैनात करण्यात येणार आहे. अवघ्या पाच मिनिटात पोलीस हे घटनास्थळी पोहोचू शकतील. या क्षणाची अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. तीन मेच्या पार्श्वभूमीवर आता पोलीस सज्ज झालेले आहेत. मुंबई पोलिसांनी तशा प्रकारे प्लान देखील बनवलेला आहे. दंगल नियंत्रण पथक देखील तैनात केलं जाणार आहे. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्यासोबत जोडले गेलेत. अजित, तीन मेच्या पार्श्वभूमीवर आता पोलीस सज्ज असल्याचं पाहायला मिळतंय, काय सविस्तर अपडेट?
नक्कीच पोलिसांनी मुंबई पूर्णपणे शांत आणि सुरक्षित ठेवण्याकरता खूप मोठा प्लान आखलेला आहे. त्या प्लानला एबीसी असं नाव देण्यात आलेलं आहे. अर्थात त्याच्यामध्ये जी स्थानिक पोलीस स्टेशन आहे तिथेच मोठ्या प्रमाणामध्ये एक विशिष्ट प्लान आखला गेला. त्याच्यामध्ये अतिसंवेदनशील, संवेदनशील आणि काही असे विशिष्ट भाग जे आहेत ते त्यांची ओळख करून त्या ठिकाणी विशेष पोलीस बंदोबस्त लावला जाणार आहे. तो चोवीस तास बंद बंदोबस्त असेल. आणि जी अतिसंवेदनशील आणि संवेदनशील भाग जे आहेत या ठिकाणी पॅरामिलिटरी फोर्स असेल, क्यू आर टी म्हणजे क्विक रिस्पॉन्स टीम असेल, दंगल नियंत्रण पथक असेल, त्याच पद्धतीनं राज्य राखीव दल असेल, अशा वेगवेगळ्या प्लाटून ज्या आहेत त्या देखील मुंबईमध्ये आणल्या जाणार आहेत आणि या ठिकाणी तैनात केल्या जातील. म्हणजे कुठेही मुंबईमध्ये कुठेही जर काही शांतता भंग भंग करण्याचा प्रकार घडला तर पुढच्या पाच मिनिटांमध्ये मुंबई पोलीस हे घटनास्थळी दाखल होतील आणि संपूर्ण परिस्थिती जी आहे ती नियंत्रणामध्ये आणतील. म्हणजे कोणत्याही परिस्थितीमध्ये मुंबईमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मुंबई पोलिसांनी कंबर कसलेली आहे.
निश्चितच अजित, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आणि यासोबतच इतरही काही महत्त्वाच्या batmya आपण पाहणार आहोत. तुर्तास एक छोटासा ब्रेक, पाहत रहा news eighteen Lokmat.
Corona काळात राज्यातल्या अठरा मंत्र्यांनी खासगी रुग्णालयात उपचार घेतल्याचं भीषण वास्तव समोर आहे. दरम्यान या एक कोटी चाळीस लाख रुपयांची वैद्यकीय बिलं राज्यातील अठरा मंत्र्यांनी सरकारच्या माथी मारली आहेत.
ही बिलं घेण्यात राज्याचे आरोग्यमंत्री राजेश टोपे आणि त्यांच्या कुटुंबियांनी कोरोना काळात खासगी रुग्णालयात उपचार घेतले आणि त्याचं बिल तब्बल चौतीस लाख चाळीस हजार रुपये घेतल्याचं समोर आले आहे. त्यामुळे सरकारी हॉस्पिटलमध्ये उपचार घेण्याचं आवाहन करणारे नेते मात्र खासगी रुग्णालयात उपचार घेतात आणि बिलं मात्र सरकारी तिजोरीतून घेत असल्याचं दिसून येत आहे. सातव्या वेतन आयोगाप्रमाणे राज्य शासकीय जिल्हा परिषद अधिकारी कर्मचारी तसंच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या मासिक वाहतूक भत्त्यात भरीव वाढ करण्यात आली आहे. वेतन स्तरानुसार किमान सहाशे पंच्याहत्तर ते कमाल पाच हजार चारशे रुपये वाहतूक भत्ता मिळणार आहे. एक एप्रिलपासून या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. सुरत चेन्नई ग्रीन कॉरिडॉरचा राष्ट्रीय महामार्ग केंद्र सरकारनं अखेर निश्चित केला. मार्ग सोलापूर जिल्ह्याच्या बार्शीसह उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट या चार तालुक्यांमधील एकसष्ट गावांमधून पुढे कर्नाटक राज्याला जोडण्यात आला आणि त्यामुळे शहरातील वाहतूक कोंडी देखील सुटणार आहे. गतवर्षीच्या तुलनेत यंदाच्या हंगामात आंब्याचे दर वाढलेत आणि त्यामुळे आंब्याची पेटी घेण्यापेक्षा डझनवर आंबा घेण्याकडे ग्राहकांचा कल वाढलाय. कोकणातील कुणकेश्वर, मालवण, देवगड, रत्नागिरीसह वेगवेगळ्या भागातील आंबा उत्पादक शेतकऱ्यांकडून घाऊक बाजारात छोट्या खोक्यातून आंबा पाठवण्यात येतोय. भाजप आमदार गणेश नाईक यांनी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला आहे. त्यांनी ठाणे सत्र न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केल्याचं कळतंय. दरम्यान जर गणेश नाईकांना अटकपूर्व जामीन भेटला तर माझ्या आणि माझ्या मुलाला मुलाच्या जीवाला धोका आहे, माझं अपहरण करून माझ्याकडून काहीही लिहून घेऊ शकतात, यासाठी मला जनतेच्या सहकार्याची गरज असल्याची विनंती पीडित महिलेने व्हिडिओद्वारे केली आहे. सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे यांनी वीस एप्रिल रोजी मुंबईतील मलबार हिल पोलीस ठाण्यात खंडणी प्रकरणी गुन्हा दाखल केलेला आहे. रेणू शर्मा या महिलेविरोधात त्यांनी गुन्हा दाखल केला आहे. मुंडे यांच्या तक्रारीनुसार रेणू शर्मा मुंबई क्राईम ब्रांचला क्राईम ब्रांचने रेणू शर्माला अटक केली. तर रेणू शर्मा ही धनंजय मुंडेंच्या परिचयाची असून पाच कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचं धनंजय मुंडेंनी तक्रारीत म्हटलंय. रेणू शर्माने गेल्या वर्षी जानेवारीत धनंजय मुंडेंच्या विरोधात बलात्कार केल्याचा आरोप केला होता आणि त्यानंतर काही दिवसातच तिने तक्रार मागे घेतली होती. तेव्हापासून रेणू शर्मा ही परदेशातील नंबर वापरून मेसेज, व्हॉट्सअप तसंच फोन करून मुंडेंकडून पैशांची मागणी करत होती. या प्रकरणी रेणू शर्माला किला कोर्टानं तीन दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली आहे. दरम्यान हे प्रकरण मुंबई गुन्हे शाखेच्या
ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत आणि आता बातमी आहे खेडमधील जनतेची चिंता वाढवणारी. इथल्या जनतेला भीती सतावते धरण फुटीची. गेल्या वर्षीच्या अतिवृष्टीत खेडमधील पिंपळवाडी धरणाच्या बंधाऱ्याचा काही भाग वाहून गेला होता. धरण कमकुवत झालं होतं. आता पावसाळा महिन्याभरावर आलेला असताना धरणातून गढूळ पाणी येऊ लागलंय आणि ग्रामस्थांची चिंता वाढली आहे. पुन्हा एकदा तिवरेसारखी दुर्घटना तर घडणार नाही ना, अशी भीती त्यांना सतावते. याबाबत जलसंपदा विभागात जाऊन ग्रामस्थांनी जाब विचारला असता प्रशासनाला जाग आली आहे. धरण रिकामी करून नाशिकच्या धरण सुरक्षितता विभागाकडून तपासणी केली जाणार आहे. मात्र ऐन पावसाळ्याच्या तोंडावर धरणाची दुरुस्ती रखडल्यानं ग्रामस्थ धास्तावले.
धरण फुटलं ह्याला कारणीभूत पण डिपार्टमेंट आहे, कारण ह्यांनी मेंटेनन्सचं काम त्यावेळेस पूर्ण केलं नव्हतं. ते द- जे काही दरवाजे होते ते दरवाजे ओपन व्हायला जवळजवळ दोन तास लागले ह्यांना. अधिकाऱ्यांनी त्यावेळेस जर लक्ष दिलं असता तर ही वेळ उद्भवली नसती. दुसरी गोष्ट, आज सात महिने पूर्ण झाले. सात महिन्यापूर्वी त्यांनी आश्वासन दिलं होतं की हे इमर्जन्सी काम हे त्वरित मेंटेनन्सचं पूर्ण केलं पाहिजे. सात महिन्यात लक्ष देखील दिलं नाही. जशी परिस्थिती दरवाज्यांची आहे, वॉलची आहे, वॉल तुटलेलं आहे, ते तसंच आहे.
आणि आता बातमी आहे पंढरपुरातून. चैत्री यात्रेदरम्यान विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीला भरभरून दान मिळालंय. दोन कोटी चार लाख बावन्न हजार दोनशे चौदा रुपयांचं दान भक्तांनी केलंय. यापूर्वी दोन हजार एकोणीस मधील चैत्री यात्रेमध्ये मंदिर समितीला शहात्तर लाख एकोणपन्नास हजार नऊशे अडुसष्ट रुपये उत्पन्न मिळालं होतं. त्यामुळे दोन वर्षापूर्वीच्या चैत्री यात्रेतील उत्पन्नाच्या तुलनेत यंदा तब्बल एक कोटी अठ्ठावीस लाख दोन हजार दोनशे सेहेचाळीस रुपये इतकी लक्षणीय वाढ झाली आहे.
दोन वर्ष झालं मंदिर बंद होतं, त्यामुळं उत्पन्नात घट झाली होती. सन दन दोन हजार एकोणीसच्या तुलनेत आता जर बघितलं तर दोन पटीनं उत्पन्न वाढलेलं आहे. त्याचं कारण पददर्शन सुरू झाल्यामुळं भाविकाची मंदिरात येणारी संख्या वाढली, त्या संख्येच्या तुलनेमध्ये उत्पन्न वाढत गेलं. आता माझ्या मतानं असं उत्पन्न पहिली बारच एवढी या चैत्रवारीमध्ये पहिल्यांदाच असं आहे की दोन कोटीच्यावर आमचं उत्पन्न वाढलेलं आहे.
आणि आता एक नजर टाकूया देशातील प्रमुख शहरातल्या आजच्या तापमानावर.
आजचं तापमान. प्रायोजक मैंगो एअर कूलर. इन गर्मियों में घर ले आए मैंगो एयर कूलर वाली ठंडक.
यासोबतच या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र लगेचच भेटणार आहोत गावाकडच्या बातम्यांमध्ये. पाहत रहा news eighteen lokmat.